नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. सणांना सुरुवात होत आहे, रक्षाबंधन जवळ आलेली आहे, गौरी गणपती दिवाळी दसरा येतच आहेत. त्यामुळं गेल्या वर्षी ज्या साड्या सणांना नेसल्या होत्या त्या साड्या या सणाला नेसायला नको वाटतात. त्याच साड्यांचे आपण असे ट्रेंडिंग स्टायलिश ड्रेसेस शिवून घेतले तर त्या साडीचा रियूजसुद्धा होतो आणि आपल्याला या सणावारात छान असा लुकसुद्धा मिळतो. सुरुवातीला आपण साडीचा पदर आहे तो कट करून घेऊया आणि टॉप पार्टची कटिंग आहे ती अस्तरवरती दाखवते. अस्तरचा बंद भाग आहे तो माझ्याकडे आहे, ओपन भाग समोर ठेवला. 14.5 इंच तयार उंची आहे, त्याच्यात 1 इंच मिळवला, 15.5 इंच उंची घेतली आणि असं डबल फोल्ड करून घेतले पहा. आता खालच्या साईडला पाठीचा भाग निघेल आणि वरती ही साईड आहे त्याच्यावरती फ्रंटचा भाग निघेल. आता जिथून फोल्डिंग केले तिथं आपण शोल्डर टाकून घेणार आहोत. शोल्डर आहे 7 इंच आणि मुंडासुद्धा आहे तो आपला 7 इंच आहे. आता छाती जी आहे ती 34 इंच आहे, त्याचा चौथा भाग येतो 8.5 इंच. आता ह्या मुंड्याच्या लाईनीवरती आपण छातीचं माप टाकून घेऊया. छातीचा पॉईंट 8.5 इंचावरती घ्यायचा आणि तिथून 2 इंच मार्जिन घ्यायचा. आता मार्जिन तुम्ही 1 इंच घेऊ शकता, 2 इंच घेऊ शकता किंवा 1.5 इंचसुद्धा घेऊ शकता. आता कमर जी आहे ती 30 इंच आहे, त्याचा चौथा भाग येतो 7.5 इंचावरती आणि वरती आपण 2 इंच मार्जिन घेतले त्याच पद्धतीनं खालीसुद्धा 2 इंच मार्जिन घ्यायचं आहे. आता मुंड्याला आकार द्यायचा आहे. पाठीमागच्या मुंड्याला आकार मी 1.25 इंचावरती दिला आणि पुढच्या मुंड्याला आकार मी 0.75 इंचावरती दिलेला आहे. आता इथे शोल्डर पट्टी जी आहे ती 3 इंच घेतली, गळा रुंदी 4 इंच राहते. आता पुढचा जो गळा उंची आहे ती 4 इंचच घेतलेली आहे पहा. आणि असा 4 बाय 4चा मी बॉक्स तयार करून घेतला. ह्याच्यामध्ये तुम्हाला जो आवडेल तो आकार गळ्याचा देऊ शकता. इथं मी गोल राऊंड शेपमध्ये आकार दिलेला आहे. आता इथून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे पहा. आता जिथून फोल्डिंग केलं होतं तिथून भाग हे वेगवेगळे करून घेऊया. आता उतार मी इथं दिलेला आहे तो 0.25 इंचावरती शोल्डर उतार दिलेला आहे पहा. तर ही बॅक झालं, फ्रंटचा जो मुंडा आहे तो कटिंग करून घेऊया आणि गळासुद्धा कट करून घेऊया. तुम्ही गळा ह्याच्यापेक्षा डीप ठेवू शकता, पुढचा गळा मी इथं 4 इंचच ठेवलेला आहे. आता हा आपला पुढचा भाग झाला. आता पाठीच्या भागाची मापं सांगते. गळा रुंदी आहे ती 4 इंच घेतली, गळा उंची 3 इंच इथे घेतलेली आहे पहा.
घेतली. आता इथून आहे ती 1.5 इंच घेतलेली आहे. आता 9.5 इंचावरती एक पॉईंट घेतला पहा आणि 4 इंच गळा रुंदी हा असा एक दुसरा बॉक्स तयार करून घेतला आणि 1.5 इंच आहे ती लाईन सरळ करून घेतली पहा. आता पहिल्या बॉक्समध्ये आपण राऊंड शेपमध्ये आकार देऊन घेतला आणि दुसरा जो आहे 1.5 इंचाच्या पॉईंटपासून आपण हा गळ्याचा आकार देणार आहोत. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही ह्याच्यामध्ये आकार देऊ शकता. आता मी असा आकार दिलेला आहे. आता जसा आकार दिला आहे त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. आता गळ्याचा आकार कसा दिसतो ते पहा. आता ही बॅकची झाली, फ्रंटची सुद्धा कटिंग आपली झाली. साडीच्या कपड्यावरती ठेवायचं, साईडून अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा ठेवायचा आणि हे दोन्ही भाग अशा पद्धतीनं मी कटिंग करून घेतलेला आहे. आता साडी आहे ती एकसारखी करून घेऊया. राहिलेली साडी आहे ती खालच्या घेरसाठी आपण वापरणार आहोत आणि बाही आहे ती पदरावरती कटिंग करणार आहोत. आता सुरुवातीला बाहीची जी मापं आहेत ती मी अस्तरवरती दाखवते. आता अस्तर आहे ते डबल फोल्ड घेतले आणि छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच म्हणजे 8.5 प्लस अर्धा 9 इंचावरती घडी घेतलेली आहे पहा. म्हणजे बाही रुंदी उंची आहे ती तयार आहे 10 इंच, त्यात 1 इंच 11 इंचावरती अशी पॉईंट घेऊन लाईन ड्रॉ केली. आता इथून 3 इंच वरती पॉईंट घेतला, 11 इंचाच्या पॉईंटच्या वरती 3 इंच घेतले आणि दुसरी लाईन ड्रॉ करून घेतली. आता इथं उतार दिलेला आहे तो 3.5 इंचावरती. आता ह्या 3.5च्या पॉईंटपासून आत 2 इंचाचा पॉईंट घेतला आणि कोपऱ्यापर्यंत लाईन ड्रॉ केली बंद भागाकडे पहा. आता बंद भागाकडून आपण 2 इंचाचे असे दोन्ही लाईनीवरती पॉईंट घेणार आहोत आणि ह्या क्रॉस लाईनीवरती मध्य करायचा आहे आपल्याला आणि मध्यापासून वरती अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच असे 2 पॉईंट घ्यायचे. आता हे 2-2 इंचाचे पॉईंट घेतले होते, त्याचा बॉक्स बनवायचा आणि ह्या बॉक्सपासून आपण आता आकार देऊन घेणार आहोत. पाठीचा आकार आहे बाहीच्या आणि पुढचा सुद्धा आकार आपण देऊन घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने ही बाही तुम्हाला मी दाखवलेली आहे. आणि जिथून आपण आता हे बॉक्स तयार करून घेतले होते, जशी लाईन ड्रॉ केली, आकार दिले, ते कटिंग करून घ्यायचं आहे. दंडघेर तुमचा किती आहे तो घ्या आणि मार्जिनवरती घेतलं तरी चालेल. मी इथं 5 इंच दंडघेर आणि 2 इंच मार्जिन घेतलेला आहे. आता बाही ओपन केल्यानंतर पुढच्या भागाची सुद्धा कटिंग करून घेतली आणि जिथून आपण प्लेट घेणार आहोत तिथं पहा मी अशा पद्धतीनं लाईन ड्रॉ केलेली आहे, जेणेकरून आपल्याला समजेल. आता हे पदर आहे, त्या पदरावरती अशा पद्धतीनं अस्तर ठेवले आणि कटिंग करून घेतले. आता साडी डबल फोल्ड केली आणि मधून कट केलेली आहे, म्हणजे दोन भाग वेगवेगळे घेतले आणि बॉडीचा पार्ट पूर्ण उंचीतून कमी करायची आणि खालच्या घेरचं माप टाकायचं आहे उंचीच्या. आता पूर्ण उंची आहे ती 56 इंच आहे. वरचा बॉडीचा पार्ट त्याच्यातून वजा करायचा आणि 56 इंचावरती पॉईंट घ्यायचा आणि राहिलेली एक्स्ट्रा साडी आहे ती अशा पद्धतीनं कटिंग करून घ्यायची. आता मी हे पूर्ण कटिंग करून घेते आणि तुम्हाला स्टिचिंग दाखवते. सुरुवातीला कपडा घ्यायचा आहे तो सुलट ठेवला आहे आणि त्याच्यावरती हे अस्तर ठेवले. तुम्ही गळ्यासाठी बुकरम जर वापरणार असाल तर वापरू शकता. इथं आता मी बुकरम वगैरे काही वापरत नाही. पहा कसं स्टिच करते. आता जसा हा राऊंड शेप गळा आहे त्याच पद्धतीनं मी स्टिच करून घेत आहे. अगोदर परफेक्ट असा अस्तर ठेवायचं, सगळे भाग हाताने व्यवस्थित प्रेस करायचे, कुठेही चुनट वगैरे येऊ द्यायची नाही आणि एकसारखं मार्जिन पकडत आपण गळा हा स्टिच करून घेणार आहोत. आता इथंपर्यंत स्टिच केल्यानंतर हे धागे आहेत ते कट करून घ्यायचे आणि मधला भाग आहे तो कटिंग गळ्याचा करून घ्यायचा. पहा जसा स्टिच केला आहे त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. आता कटिंग करून झाल्यानंतर सगळ्या गळ्याला आपण कट लावणार आहोत छोटे छोटे. आता कट लावल्यानंतर काय होतं की गळा व्यवस्थित पलटी होतो आणि अजिबात कुठं चुनट वगैरे येत नाही. आता जिथून भाग हा ओपन आहे तिथून अस्तर आहे ते उलट साईडला फोल्ड करायचं आणि तुम्ही प्रेस करू शकता ह्याच्यावरती. पहा अशा पद्धतीनं गळा किती छान आपला परफेक्ट असा बसलेला आहे. पहा आता ह्याच्यावरती आपण किनाऱ्यावरती दापटीप घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित कडेला फिनिशिंग देत आपण ही दापटीप घेणार आहोत. आता पूर्ण गळ्याला दापटीप घेतल्यानंतर उलट करायचं आणि अस्तर आहे ते पूर्ण कपड्याला अशा पद्धतीनं स्टिच करून घ्यायचं आहे. आता गळा आपला किती परफेक्ट असा तयार झाला आहे पहा. कुठेही तुम्हाला बुकरम वगैरे गरज लागत नाही आणि अगदी फिनिशिंगसह हा गळा स्टिच होतो. तुम्हाला जर चुनट वगैरे येत असेल तर तुम्ही पिनअप करून शिवू शकता, जर जमत नसेल अशा पद्धतीनं स्टिच करायला. आता मी स्टिच करून झाल्यानंतर एक्स्ट्रा जे कापड आहे ते अस्तरच्या मापानुसार मी कटिंग करून घेतले. आता ह्या वरच्या गळ्याला क्रॉसपट्टी घेतलेली आहे. पहा मी अशा पद्धतीनं क्रॉसपट्टी घेतली, डबल फोल्ड केलेली आहे. एक्स्ट्रा पट्टी आहे ती कटिंग करून घेतली आणि एकसारखी अशी पट्टी करून घेतली. आता ह्या किनाऱ्यापासून आपण ही पट्टी गळ्याच्या मार्जिन पकडत स्टिच करून घेणार आहोत.
आणि इथं सुद्धा छोटे छोटे कट लावायचे जेणेकरून गळा आहे तो पलटणार नाही, परफेक्ट असा बसेल, तुम्हाला पुढं पाहायला भेटेल. आता आतमध्ये फोल्ड करायची ही पट्टी आणि किनाऱ्यावरती दाबटीप घ्यायची. आता ही दाबटीप घेतल्यानंतर काय होतं की आतमध्ये अशी परफेक्ट ही पट्टी फोल्ड होते पहा. आणि फोल्ड करायची परत उलट साईडला आणि अशी दाबटीपवरती घ्यायची आहे. सोप्पा आहे, बॅकचा भाग आहे तो स्टिच करण्यासाठी. पहा आता हा आपला स्टिच करून रेडी झाला. परफेक्ट असा पाठीचा भाग अगदी 2 मिनिटात हा भाग होतो. पुढचा भाग आपला आहे तो दाखवते. आता ही मी काटाचा भाग आहे तो पुढच्या फ्रंट भागावरती लावून घेणार आहे. याच्यासाठी काटाचा भाग आहे तो मी कटिंग करून घेतला आहे पुढच्या भागाच्या मापा इतका आणि दोन्ही साईडला मी फोल्डिंग केलेलं आहे आणि स्टिच करून घेतलं, कारण का धागे दोरे निघणार नाहीत. आता कपडा अगोदर सुरुवातीला घेतलेला आहे, त्याचा मध्याला मी कट लावला आहे पहा, आणि त्या कटवरती ह्या काट जो आहे त्याचा मध्य ठेवणार आहे. तुम्ही स्टिच करून पूर्ण अस्तर जोडून झाल्यानंतरसुद्धा वरून लावू शकता. मी अगोदरच हे लावून घेते. परफेक्ट असं माप स्टिच होतं आणि दिसायला सुंदर दिसतं आणि पटकन होतं, डबल असं काही लागत नाही एक्स्ट्रा स्टिचिंग वगैरे. आता कपड्याला स्टिच करून झाल्यानंतर अस्तरलासुद्धा मध्य सेंटर केला पहा आणि तोच मध्य सेंटर मी ह्या सेंटरवरती ठेवून मध्यापासूनच हा गळा अगोदर जोडून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं स्टिच करून घ्या. आता इथं सुद्धा छोटे छोटे कट लावायचे, एक्स्ट्रा कापड आहे ते गळ्याच्या मापानुसार अस्तरच्या मापानुसार कटिंग करून घ्या. आता मी इथं कट लावते आणि फोल्डिंग केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. परफेक्ट असं आपलं फोल्डिंग होतं पहा आणि गळ्याला फिनिशिंग खूप छान येतं त्या पद्धतीनं. आता ह्याच्यावरती तुम्ही प्रेस करू शकता आणि वरून आहे ती गळ्याला दाबटीप किनाऱ्यावरती घ्या, जेणेकरून गळासुद्धा बसेल आणि आपली फिनिशिंग गळ्याची खूप छान दिसेल. आता उलट करा आणि अस्तरच्या मापानुसार कपड्याला जोडून घ्या आणि एक्स्ट्रा कापड आहे ते अशा पद्धतीनं कटिंग करून घ्या. तुम्हाला ड्रेस शिवताना काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच विचारा. आणि आता खूप छान छान साड्या आलेल्या आहेत, कारण का आता सण सुरू होणार आहेत ह्याच्यासाठी. आणि तुम्हाला पुढचेसुद्धा व्हिडिओ छान छान पाहायला भेटतील. तर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. मी थोडं आणखीन लावून घेते पहा काट.
साडीतली जी बॉर्डर आहे ती थोडंसं अंतर अर्धा इंच पहिल्या काटापासून ठेवलेला आहे आणि दुसरा काठ परत मी जोडत आहे. पहा, शिवतानाच आपल्याला आयडिया भेटून जातात कशी डिझाईन करायची आहे, कसं पाहिजे याच्यासाठी. आता ही सुद्धा पट्टी जोडल्यानंतर पुढचा जो भाग आहे तो काटाचा ब्रॉड दिसेल आणि डिझाईन खूप छान दिसेल. तुम्हाला लास्टला मी तयार झाल्यानंतर वेअर केलेला सुद्धा दाखवलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आता ह्या साईडला जोडून घेतलं, सेम त्या साईडला सुद्धा याच पद्धतीनं जोडून घ्या. तुम्ही काट आहे तो अशा पद्धतीनं सुद्धा वरून जोडला तरी चालेल. आता हे आपले दोन्ही भाग झाले तयार. पहा, आता शोल्डर जोडून घेऊया. अर्धा इंच मार्जिन पकडायचं आहे आणि ही शोल्डर आहे ते जोडून घ्यायचं आहे. डबल स्टिच आहे ती करून घ्या शोल्डरची सुद्धा आणि एक्स्ट्रा धागे दोरे आहेत ते कटिंग करून घ्या. आता आपले हे दोन्ही भाग पहा किती सुंदर झाले. आता मुंड्याकडच्या भागाकडे येऊया. कमरेपासून मुंड्याकडच्या भागाला असं परफेक्ट पकडायचं आणि कुठला कमी जास्त भाग होत असेल तो कटिंग करून घ्यायचा. आता बाही स्टिच कशी करायची दाखवते. एका साईडला मी अशा पद्धतीनं बाहीच्या कोपऱ्यावरती ड्रॉ केले, दुसरं जे ड्रॉ आहे जिथून आपण चुन्नट घेणार आहे तिथं करून घेतलेलं आहे. आता मधून बाही आहे ती वेगवेगळी करून घेते. आता सुलट कपडा घेतलेला आहे बाहीचा आणि त्याच्यावरती हे अस्तर ठेवलेलं आहे. अर्धा इंच मार्जिन पकडायचं आहे आपल्याला आणि ही बाही आहे ती स्टिच करून घ्यायची. आतल्या साईडला फोल्डिंग करायची आणि किनाऱ्यावरती दाबटीप घ्यायची. उलट करायचं आणि अस्तर आहे ते कपड्याला जोडून घ्यायचं आणि एक्स्ट्रा कापड आहे ते अस्तरच्या मापानुसार कटिंग करून घ्यायचं. पहा, दुसऱ्या साईडला सुद्धा सेम याच पद्धतीनं कटिंग करून घ्या. आता याचा मध्य मी कट लावला आणि जिथून आपण कट लावले होते, ड्रॉ केलेला भाग होता, तिथून काय करायचं, मध्यापर्यंत आपल्याकडच्या साईडला प्लेट घ्यायची आणि मध्यापासून दुसऱ्या साईडला समोर प्लेट घ्यायची, म्हणजे आमोरासमोर ह्या प्लेटा घ्यायच्या आहेत. पहा, त्यामुळे अशा प्रकारे पप आपल्याला भेटून जातो आणि बाहीची जी उंच पप दिसते ती अशा पद्धतीनं दिसते. आता बाहीचा मध्य करायचा पहा आणि बाहीचा मध्य आणि शोल्डरचा शिलाईचा मध्य आहे तिथून आपल्याला ही बाही आहे ती जोडून घ्यायची. आता दुसऱ्या साईडला सुद्धा याच पद्धतीनं बाही तुम्ही जोडून घ्या. खूप व्हिडिओ मोठा होतो याच्यासाठी एकच बाही मी जोडून तुम्हाला दाखवते.
आता ह्याच्यावरती डबल स्टिच करून घ्या आणि आपली ही बाहीसुद्धा स्टिच करून झालेली आहे. पहा किती सुंदर दिसते, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला इथं घातल्यानंतरचा कोपऱ्यात बाहीचा फोटो दिसेल, त्याच्यात तुम्ही पाहू शकता की कितीही बाही सुंदर दिसते. आता ही आपली बाही स्टिच करून झालेली आहे आणि आता ह्याच्यावरती काट लावायचा आहे आपल्याला. तुम्हाला काट लावायचा असेल तर लावा, नसेल लावायचा तर नाही लावला तरी चालेल. आता इथं मी छोटा काट घेतलेला आहे साडीतला पहा, आणि तो काट आहे तो स्टिच करत आहे. आता पूर्ण काट घेतलेला नाही, त्याचा खालचा जो भाग होता तोच मी घेतलेला आहे. आता आपला काट जोडून झाला, बाहीसुद्धा जोडून झाली. आता हे खालची दोन भाग आहे, जितकी साडी आहे तितकंच मी अस्तर घेतलेलं आहे. म्हणजे उरलेलं साडीतले दोन भाग केले होते, त्यातला एक भाग अशा पद्धतीनं मी ठेवलेला आहे आणि दोन्ही आहेत ती समान घेतलेला आहेत. पहा उंचीसुद्धा समान आहे आणि कमरेकडच्या साईडला सुद्धा समान आहे. आता इथं प्लेट घेताना आपण 2 इंच मार्जिन घेतलं होतं, 2 इंच दोन्ही साईडला ठेवायचं आणि अशा पद्धतीनं प्लेट घ्यायचे आहेत. पहा मी ह्या प्लेट घेऊन दाखवते. आता ह्या साईडला 2 इंच एक्स्ट्रा ठेवले आणि तिथून मी प्लेट सुरुवात घेतली करायला. ह्या साईडला सुद्धा 2 इंच ठेवायचं आणि प्लेट घ्यायची. आता बॉडीचा एक पार्ट घेऊया आपण आणि जे आपण प्लेट घेतला होता कमरेच्या भागावरती तो भाग अशा पद्धतीनं सुलट ठेवला आहे आणि त्याच्यावरती उलट आहे तो टॉप पार्टचा भाग ठेवलेला आहे. आता दोन्ही अशा पद्धतीनं जोडून घ्यायचा आहे, अर्धा इंच मार्जिन पकडत डबल स्टिच करून घ्यायचे आहे दोन्ही साईडला सुद्धा. पहा आता 2 इंच का सोडलं ते सांगते प्लेट घेण्या अगोदर, कारण का आपण मार्जिन आहे ते छातीपासून कमरेपर्यंत 2 इंच एक्स्ट्रा ठेवलं होतं, याच्यासाठी 2 इंच भाग सोडायचा आणि मग प्लेट घ्यायला सुरुवात करायची. आता मी हे दोन्ही साईडला जोडून घेतलं, एक्स्ट्रा धागे दोरे आहेत पहा ते कटिंग करून अशा पद्धतीनं घेतलेलं आहे. आता मी सुरुवातीला काय करते की एक शिलाई करून घेते पूर्ण ड्रेसची, दोन्ही साईडून दोन्ही भाग आहेत ती जोडून घेते आणि मग तुम्हाला मी फिटिंग दाखवते. आता नॉट जर जोडायची असेल तर कशी जोडायची दाखवते. इथं आता आपले कमरेचे माप आहेत पहा, तिथून भाग ओपन असतो, अगोदर नॉट घालून घ्यायची आणि मग आपण तिथून स्टिच करून घेणार आहोत. आता हे चारही पार्ट आहेत खालच्या घेरचे, अस्तरचा आणि साडीतल्या कपड्याचा, पाठीमागचा आणि पुढच्या साईडचे असे चारही भाग आहेत ते एकसारखे पकडायचे आणि अर्धा इंच मार्जिन पकडत हे भाग आहेत ते जोडून घ्यायचे.
आता फिटिंग आहे 5 इंच दंड घेरचं आणि इथून आपण 2 इंच मार्जिन घेतलं होतं. पहा सरळ आपली ही शिलाई फिटिंगची आली, अजिबात परफेक्ट चुकत नाही. आणि कमरेकडच्या साईडला सुद्धा 2 इंच पॉईंट घ्यायचा आणि सरळ लाईन ड्रॉ करायची. त्या लाईनीवरती आपण आता ही शिलाई करून घ्यायची आहे. दोन्ही साईडला याच पद्धतीनं स्टिच करून घ्या. परफेक्ट आपलं असं हे फिटिंग बसतं. आता आपला हा ड्रेस तयार झालेला आहे. तयार झालेला ड्रेस लुक पाहू शकता तुम्ही, किती सुंदर असा आलेला आहे. पाठीचा भागसुद्धा पहा, गळासुद्धा तुम्ही पाहू शकता, बुकरम न वापरता किती सुंदर आपला हा गळा बसलेला आहे. कटिंग खूप सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, स्टिचिंगसुद्धा तेवढ्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. आणि खरंच जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि येत्या सणाला तुम्ही छान छान असे ड्रेस जुन्या साडीपासून शिवून घेऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.